नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, ज्ञानेश्वर विद्या मंदिर या शैक्षणिक संकुलामध्ये स्वागत आहे. तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहात का? आता आगामी होणाऱ्या तलाठी भरती, पोलीस भरती, सरळ सेवा या परीक्षांसाठी उपयुक्त असणारा महाराष्ट्राचा भूगोल, या भूगोलावरती आपण आज पन्नास प्रश्न घेऊन आलेलो आहोत. हे प्रश्न तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या आणि हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. ज्या विद्यार्थी मित्रांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही अशांनी सबस्क्राईब करून घ्या. चला पाहूयात महाराष्ट्राचा भूगोल यामधील पन्नास प्रश्न. भाग पहिला. पहिला प्रश्न आहे, पृथ्वीच्या परिवलनास किती वेळ लागतो? काय प्रश्न आहे? पृथ्वीच्या परिवलनास किती वेळ लागतो? उत्तर आहे, पृथ्वीच्या एका पूर्ण परिवलनास तास लागतात. पृथ्वीच्या परिवलनास किती वेळ लागतो? उत्तर आहे, पृथ्वीच्या एका पूर्ण परिवलनास तीस तास लागतात. प्रश्न पाहूयात, मूळ रेखावृत्त कोणते आहे? काय प्रश्न आहे? मूळ रेखावृत्त कोणते आहे? तर आहे ग्रीनिच रेखावृत्ताला मूळ रेखावृत्त म्हणतात. मूळ रेखावृत्त ग्रीनिच या रेखावृत्ताला मूळ रेखावृत्त म्हणतात. कोणत्या देशात सर्वाधिक प्रमाण वेळा आहेत? काय प्रश्न आहे? कोणत्या देशात सर्वाधिक प्रमाण वेळा आहेत? उत्तर आहे रशिया या देशात सर्वाधिक प्रमाण वेळा आहेत. रशिया या देशात सर्वाधिक प्रमाण वेळा आहेत. ग्रीनिच प्रमाण वेळ म्हणजे जी एम टी म्हणजे काय? ग्रीनिच प्रमाण वेळ जी एम टी म्हणजे काय? तर आहे ग्रीनिच प्रमाण वेळ जी एम टी ही जागतिक प्रमाण वेळ आहे. ग्रीनिच प्रमाण वेळ जी एम टी ही जागतिक प्रमाण वेळ आहे. प्रश्न, स्थानिक वेळ कोणत्या आधारावर ठरते? आहे स्थानिक वेळ कोणत्या आधारावर ठरते? तर आहे स्थानिक वेळ मध्यान्हाच्या वेळी सूर्याच्या स्थानावर ठरते. स्थानिक वेळ मध्यान्हाच्या वेळी सूर्याच्या स्थानावरून ठरते. प्रश्न आहे, भारतातील वेळ कोणती संस्था ठरवते? प्रश्न आहे, भारतातील वेळ कोणती संस्था ठरवते? उत्तर आहे भारतातील वेळ नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी नवी दिल्ली ठरवते. भारतातील वेळ नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी नवी दिल्ली ठरवते.
भूकवच म्हणजे काय? काय भूकवच म्हणजे काय? उत्तर आहे पृथ्वीच्या सर्वात बाह्य थराला भूकवच म्हणतात, जो खंडीय आणि महासागरीय कवचात विभागलेला आहे. पृथ्वीच्या सर्वात बाह्य थराला भूकवच म्हणतात, तो खंडीय आणि महासागरीय कवचात विभागलेला आहे. महासागरीय कवच कोणत्या पदार्थांपासून बनलेले आहे? महासागरीय कवच कोणत्या पदार्थांपासून बनलेले आहे? तर आहे महासागरीय कवच सिलिका आणि मॅग्नेशियम पासून बनलेले आहे. महासागरीय कवच सिलिका आणि मॅग्नेशियम पासून बनलेले आहे. खंडीय कवचाची घनता किती आहे? या कवचाची घनता किती आहे? आहे खंडीय कवचाची घनता दोन पॉइंट पासष्ट ते दोन पॉइंट नव्वद ग्रॅम घ सेमी आहे. खंडीय कवचाची घनता दोन पॉइंट पासष्ट ते दोन पॉइंट नव्वद ग्रॅम घ सेमी आहे. पृथ्वीच्या अंतर्गत तापमानाची श्रेणी किती असते? पृथ्वीच्या अंतर्गत तापमानाची श्रेणी किती असते? उत्तर आहे पृथ्वीच्या केंद्रस्थानी तापमान सुमारे पाच हजार पाचशे अंश सेल्सिअस ते सहा हजार अंश सेल्सिअस असते. पृथ्वीच्या अंतर्गत तापमानाची श्रेणी पृथ्वीच्या केंद्रस्थानी तापमान सुमारे पाच हजार पाचशे सेल्सिअस ते सहा हजार अंश सेल्सिअस असते. प्रश्न पाहू, पृथ्वीच्या गाभ्यात कोणती मूलद्रव्ये आढळतात? आहे पृथ्वीच्या गाभ्यात कोणती मूलद्रव्ये आढळतात? तर आहे पृथ्वीच्या गाभ्यात मुख्यतः लोह आणि निकेल ही मूलद्रव्ये आढळतात. त्या गाभ्यात लोह आणि निकेल ही मूलद्रव्ये आढळतात. भूकंप लहरींचा अभ्यास कोणत्या गोष्टी समजण्यासाठी केला जातो? प्रश्न आहे भूकंप लहरींचा अभ्यास कोणत्या गोष्टी समजण्यासाठी केला जातो? तर आहे भूकंप लहरींच्या अभ्यासावरून पृथ्वीच्या अंतरंगाची रचना समजते. भूकंप लहरींच्या अभ्यासावरून पृथ्वीच्या अंतरंगाची रचना समजते.
पृथ्वीच्या प्रावरणाचा किती भाग प्रवाही आहे? काय आहे? पृथ्वीच्या प्रावरणाचा किती भाग प्रवाही आहे? उत्तर आहे उच्च प्रावरण प्रावरण हा तुलनेने अधिक प्रवाही असून त्याला दुर्बल आवरण म्हणतात. प्रावरण हा तुलनेने अधिक प्रवाही असून त्याला दुर्बल आवरण म्हणतात. गाभ्याचे कोणते दोन भाग आहेत? काय? गाभ्याचे कोणते दोन भाग आहेत? तर आहे गाभ्याचे दोन भाग आहेत, बाह्य गा गाभा द्रवरूप, अंतर्गाभा घनरूप. गाभ्याचे दोन भाग आहेत, बाह्य गाभा द्रवरूप आणि अंतर्गाभा घनरूप. पृथ्वीचे चुंबकीय क्षेत्र कशामुळे तयार होते? पृथ्वीचे चुंबकीय क्षेत्र कशामुळे तयार होते? उत्तर आहे बाह्य गाभ्यातील द्रवरूप लोह निकेलच्या प्रवाहांमुळे पृथ्वीचे चुंबकीय क्षेत्र तयार होते. पृथ्वीचे चुंबकीय क्षेत्र बाह्य गाभ्यातील द्रवरूप लोह निकेलच्या प्रवाहांमुळे पृथ्वीचे चुंबकीय क्षेत्र तयार होते. पृथ्वीच्या संरचनेत एकूण किती थर आहेत? पृथ्वीच्या संरचनेत किती थर आहेत? तर आहे पृथ्वीच्या संरचनेत एकूण तीन थर आहेत, भूकवच, प्रावर, गाभा. या संरचनेत एकूण तीन थर आहेत, भूकवच, प्रावरण आणि गाभा. आर्द्रता म्हणजे काय? आर्द्रता म्हणजे काय? उत्तर आहे हवेतील बाष्पाच्या प्रमाणाला आर्द्रता म्हणतात. आर्द्रता म्हणजे हवेतील बाष्पाच्या प्रमाणाला आर्द्रता म्हणतात. बाष्पीभवन म्हणजे काय? आहे बाष्पीभवन म्हणजे काय? पाण्याचे वायुरूपात रूपांतर होण्याच्या प्रक्रियेला बाष्पीभवन म्हणतात. बाष्पीभवन म्हणजे पाण्याचे वायुरूपात रूपांतर होण्याच्या प्रक्रियेला बाष्पीभवन म्हणतात. आहे सांद्रीभवन म्हणजे काय? आहे सांद्रीभवन म्हणजे काय? उत्तर आहे वातावरणातील बाष्पाचे द्रव रूपात रूपांतर होण्याच्या प्रक्रियेला सांद्रीभवन म्हणतात. वातावरणातील बाष्पाचे द्रवरूपात रूपांतर होण्याच्या प्रक्रियेला सांद्रीभवन म्हणतात. प्रश्न आहे कोणते ढग वादळी पाऊस आणतात? कोणते ढग वादळी पाऊस आणतात? उत्तर आहे क्युम्युलोनिंबस ढग वादळी पाऊस आणतात. निंबस ढग वादळी पाऊस आणतात.
सापेक्ष आर्द्रता कशावर अवलंबून? सापेक्ष आर्द्रता कशावर अवलंबून असते? उत्तर आहे सापेक्ष आर्द्रता हवेच्या तापमानावर व बाष्पधारण क्षमतेवर अवलंबून असते. सापेक्ष आर्द्रता हवेच्या तापमानावर व बाष्पधारण क्षमतेवर अवलंबून असते. प्रश्न आहे, ढग कसे तयार होतात? आहे ढग कसे तयार होतात? उत्तर आहे गरम हवा वर जाते, थंड होते, बाष्पाचे जलकण किंवा हिमकण बनतात. गरम हवा वर जाते, थंड होते आणि बाष्पाचे जलकण किंवा हिमकण बनतात. वाळवंटातील हवा का कोरडी असते? प्रश्न आहे वाळवंटातील हवा का कोरडी असते? उत्तर आहे वाळवंटात आर्द्रतेचे प्रमाण खूप कमी असल्याने हवा कोरडी असते. वाळवंटात आर्द्रतेचे प्रमाण खूप कमी असल्याने हवा कोरडी असते. ढगांचे प्रमुख किती प्रकार आहेत? ढगांचे प्रमुख किती प्रकार आहेत? तर आहे ढगांचे तीन प्रकार आहेत, उच्च, मध्यम आणि कमी उंचीवरील. ढगांचे तीन प्रकार आहेत, उच्च, मध्यम आणि कमी उंचीवरील. हवेतील आर्द्रता कशा पद्धतीने मोजली जाते? हवेतील आर्द्रता कशा पद्धतीने मोजली जाते? तर आहे हवेतील आर्द्रता ग्रॅम प्रति घन मीटर किंवा टक्केवारीत मोजली जाते. आर्द्रता ग्रॅम प्रति घन मीटर किंवा टक्केवारीत मोजली जाते. ढग का तरंगतात? काय ढग का तरंगतात? तर आहे ढगांमधील जलकण सूक्ष्म आणि हलके असल्याने ते हवेत तरंगतात. ढगांमधील जलकण सूक्ष्म आणि हलके असल्याने ते हवेत तरंगतात. प्रश्न, पृथ्वीच्या पृष्ठभागावर पाण्याचे प्रमाण किती आहे? पृथ्वीच्या पृष्ठभागावर पाण्याचे प्रमाण किती आहे? तर आहे पृथ्वीच्या पृष्ठभागावर सुमारे एकाहत्तर टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे. त्या पृष्ठभागावर सुमारे एकाहत्तर टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे. सागराच्या तळाला काय म्हणतात? सागराच्या तळाला काय म्हणतात? उत्तर आहे सागराच्या तळाला सागर तळ रचना असे म्हणतात. सागराच्या तळाला सागर तळ रचना असे म्हणतात.
सर्वात खोल सागरी गर्ता कोणती आहे? सर्वात खोल सागरी गर्ता कोणती आहे? तर आहे पॅसिफिक महासागरातील हरियाणा गर्ता ही सर्वात खोल सागरी गर्ता आहे. पॅसिफिक महासागरातील हरियाणा गर्ता ही सर्वात खोल सागरी गर्ता आहे. प्रश्न, भूखंड मंचाचा उपयोग कोणत्या क्षेत्रासाठी होतो? आहे भूखंड मंचाचा उपयोग कोणत्या क्षेत्रासाठी होतो? तर आहे भूखंड मंचाचा उपयोग मासेमारी, संपत्ती व नौदलासाठी होतो. भूखंड मंचाचा उपयोग मासेमारी, खनिज संपत्ती, नौदलासाठी होतो. सागरी पर्वतरांगांचे काही उदाहरणे सांगा. काही सागरी पर्वतरांगांचे काही उदाहरणे पाहू. अटलांटिक महासागरातील मध्य महासागरीय पर्वतरांग व अंदमान निकोबार बेटे ही उदाहरणे आहेत. सागरी मैदान म्हणजे काय? सागरी मैदान म्हणजे काय? उत्तर आहे सागरी मैदान म्हणजे सपाट जलमग्न भूभाग जो खोल समुद्रात आढळतो. सागरी मैदान म्हणजे सपाट जलमग्न भूभाग जो खोल समुद्रात आढळतो. प्रश्न, सागरात नैसर्गिक वायू आणि खनिज तेल कुठे सापडते? सागरात नैसर्गिक वायू खनिज तेल कुठे सापडते? तर आहे भूखंड मंचावर खनिज तेल व नैसर्गिक वायू सापडतात. उदाहरणार्थ मुंबई हाय. सागरात नैसर्गिक वायू आणि खनिज तेल भूखंड मंचावर खनिज तेल व नैसर्गिक वायू सापडतात. उदाहरणार्थ मुंबई हाय. सागरी डोह आणि सागरी गर्ते यात काय फरक आहे? सागरी डोह आणि सागरी गर्ते यात काय फरक आहे? तर आहे सागरी डोह खोल पण लहान असतात, तर गर्ता खोल आणि मोठ्या असतात. सागरी डोह खोल पण लहान असतात, तर गर्ता खोल आणि मोठ्या असतात. सागर प्रदूषणाची एक मुख्य कारणे कोणती आहेत? सागर प्रदूषणाची मुख्य कारणे कोणती आहेत? उत्तर आहे मानवनिर्मित टाकाऊ पदार्थ, तेलगळ व प्लॅस्टिक कचरा हे प्रमुख कारणे आहेत. सागर प्रदूषणाची कारणे मानवनिर्मित टाकाऊ पदार्थ, तेलगळ व प्लॅस्टिक कचरा हे प्रमुख कारणे आहेत. प्रश्न, भारताची समुद्र सपाटी मोजण्यासाठी कोणते स्थान स्तर मानले जाते? भारताची समुद्र सपाटी मोजण्यासाठी कोणते स्थान शून्य स्तर मानले जाते? उत्तर आहे चेन्नई येथील समुद्र सपाटीची सरासरी उंची स्तर मानली जाते. भारताची समुद्र सपाटी मोजण्यासाठी चेन्नई येथील समुद्र सपाटीची सरासरी स्तर मानली जाते. प्रश्न, सागरी प्रवाह म्हणजे काय? सागरी प्रवाह म्हणजे काय? उत्तर आहे महासागरातील पाण्याच्या सातत्यपूर्ण आणि ठराविक दिशेने होणाऱ्या हालचालींना सागरी प्रवाह म्हणतात. सागरी प्रवाह म्हणजे महासागरातील पाण्याच्या सातत्यपूर्ण आणि ठराविक दिशेने होणाऱ्या हालचालींना सागरी प्रवाह म्हणतात. सागरी प्रवाहांचे प्रमुख प्रकार कोणते? सागरी प्रवाहांचे प्रमुख प्रकार कोणते? उत्तर आहे उष्ण प्रवाह आणि प्रवाह. सागरी प्रवाहांचे प्रमुख दोन प्रकार ते आहेत उष्ण प्रवाह आणि थंड प्रवाह. सागरी प्रवाहांची निर्मिती कोणत्या घटकांमुळे होते? सागरी प्रवाहांची निर्मिती कोणत्या घटकांमुळे होते? उत्तर आहे तापमान, क्षारता, घनता, वारे आणि पृथ्वीचे परिभ्रमण. सागरी प्रवाहांची निर्मिती तापमान, क्षारता, घनता, वारे आणि पृथ्वीचे परिभ्रमण यांमुळे होते. उष्ण प्रवाह कोणत्या दिशेने वाहतात? उष्ण प्रवाह कोणत्या दिशेने वाहतात? उत्तर आहे विषुववृत्ताकडून ध्रुवांकडे. उष्ण प्रवाह विषुववृत्ताकडून ध्रुवांकडे वाहतात. थंड प्रवाह कोणत्या दिशेने वाहतात? प्रश्न आहे थंड प्रवाह कोणत्या दिशेने वाहतात? उत्तर आहे ध्रुवीय प्रदेशाकडून विषुववृत्ताकडे. थंड प्रवाह ध्रुवीय प्रदेशाकडून विषुववृत्ताकडे वाहतात. हम्बोल्ट प्रवाह कोणत्या महासागरात आहे? हम्बोल्ट प्रवाह कोणत्या महासागरात आहे? तर आहे पॅसिफिक महासागरात. हम्बोल्ट प्रवाह पॅसिफिक महासागरात आहे. सागरी प्रवाहांचा वेग साधारण किती असतो? सागरी प्रवाहांचा वेग साधारण किती असतो? आहे ताशी दोन ते दहा किलोमीटर. सागरी प्रवाहांचा वेग ताशी दोन ते दहा किलोमीटर असतो. आणि थंड प्रवाह जिथे एकत्र येतात तिथे काय तयार होते? आणि थंड प्रवाह जिथे एकत्र येतात तिथे काय तयार होते? तर आहे दाट धुके व मत्स्य क्षेत्र. आणि थंड प्रवाह जिथे एकत्र येतात तिथे दाट धुके व मत्स्य क्षेत्र तयार होते.
प्रश्न आहे, शीतसागरी प्रवाहांमुळे किनाऱ्यालगत हवामान कसे राहते? शीतसागरी प्रवाहांमुळे किनाऱ्यालगत हवामान कसे राहते? तर आहे थंड आणि कोरडे. शीतसागरी प्रवाहांमुळे किनाऱ्यालगत हवामान थंड आणि कोरडे राहते. अशा प्रकारे महाराष्ट्राचा भूगोल यातील भाग पहिला यामध्ये आपण पन्नास प्रश्न पाहिले. हे आजचे प्रश्न जर तुम्हाला आवडले असतील त्या प्रश्नांना या व्हिडिओला जास्तीत जास्त करा व चॅनेलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.